श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इझी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज कटिंग कशा पद्धतीने करायचं हे पाहणार आहोत. दोन कटोरी ब्लाऊज आपण एकसाथ कटिंग करणार आहोत. तर पाठीमागील गळा हा आठ आहे. पाठीमागील गळा आठ असल्यानंतर शोल्डर मुंडा किती घ्यायचा हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. कोणीही जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला अगदी सहज समजेल अशा सोप्या पद्धतीने आणि सोप्या भाषेत हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जी घंटी येते साईडला ती दाबा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते त्यावेळी लगेच व्हिडिओ तुम्हाला तो मिळेल. त्यामुळे घंटीवरती क्लिक करा. चला आता आपण कटिंग पाहूया. तर इथे दोन ब्लाऊज पीस आपण ठेवून घेतलेला आहे. तर ही डबल फोल्ड केलेले आहेत. तर हा एक गुलाबी कलरचा आहे आणि हा निळ्या कलरचा आहे. तर दोन्हीही डबल फोल्ड केलेले आहेत आणि फोल्डिंगची साईड ही माझ्याकडच्या बाजूला आहे आणि तिन्ही साईडला सुटे पदर आहेत. तर इथे पहिल्यांदा ब्लाऊज पीस वर खाली असेल म्हणून इथे एक लाईन आखून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण सर्व ब्लाऊजची मापे टाकणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पाठीचा भाग घेणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आपल्या सव्वा तेरा इंच आहे. सव्वा तेरा इंच ब्लाऊजची तयार उंची आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आपण सव्वा चौदा इंच घेणार आहोत. तर सव्वा चौदा इंचावर एक पॉईंट दिला. तर शोल्डर आपल्या ब्लाऊजचं हे पावणे सहा इंच आहे. पावणे सहा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तसेच मुंडा देखील आपण पावणे सहा इंचच घेणार आहोत. इथे देखील पावणे सहा इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि ही लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर पाठीमागील गळा ह्या ब्लाऊजचा आठ इंच आहे, त्यामुळे आपण शोल्डर पावणे सहा इंच घेतलेला आहे आणि मुंडा देखील पावणे सहा इंचच घेतलेला आहे. समजा जर ह्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा हा दहा इंच असता तर शोल्डर मी सव्वा पाच इंच घेतला असता आणि मुंडा पावणे सहा इंच घेतला असता. कारण जेव्हा आपले गळे पाठीमागचे डीप असतात त्यावेळी आपण जितकं शोल्डर घेतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मुंडा घेतो आणि शोल्डर आपल्याला कमी घ्यायचं असतं जर पाठीमागील डीप गळा असेल तर. पण ह्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा हा आठ इंच आहे, त्यामुळे शोल्डर आपण पावणे सहा इंच घेतलेला आहे. तेच समजा जर ह्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा हा साडेसहा इंच असता तर मी शोल्डर सव्वा सहा किंवा साडेसहा इंच घेतला असता आणि मुंडा देखील तितकाच घेतला असता. कारण गळे जेव्हा कमी असतात त्यावेळी जित जितकं शोल्डर आहे तितकाच आपण मुंडा देखील घेतो आणि पाठीमागील गळे जर डीप असतील तर जितकं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा आपण मुंडा अर्धा इंच जास्त घेतो. आणि शोल्डर आपण पाठीमागील गळे जसे जसे खाली होत पाठीमागील गस गळे जसजसे वाढत जातात तस तसं आपलं शोल्डर कमी होत जातं. म्हणजे आता हे जर पावणे सहा इंच आहे आणि पाठीमागील गळा आठ आहे तर पाठीमागील गळा जर नऊ असेल तर हे साडेपाच होईल. पाठीमागील गळा जर दहा असेल तर हे सव्वा पाच होईल. पाठीमागील गळा जर तुमचा अकरा असेल तर तर हे पाच होईल. अशा पद्धतीने आपले शोल्डरचे माप कमी जास्त होत असते. तर आता छातीचे माप आपण पाहूया. तर ब्लाऊज आपला अडतीस छातीचा आहे, तर अडतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच होतो. तर साडेनऊ इंचावर इथे आपण पॉईंट देऊया.
आणि मार्जिनसाठी दीड इंच. तर आता हे आखून घेतलेलं आहे. ब्लाऊजची कंबर आपल्या तेहतीस इंच आहे, तर तेहतीसचा चौथा भाग हा सव्वा आठ इंच होतो. तर सव्वा आठ इंचावर एक पॉईंट देऊया. पाठीमागील लाचासाठी आपण एक इंच घेणार आहोत आणि दीड इंच मार्जिनसाठी. जर तुम्हाला मार्जिनसाठी जास्त घ्यायचं असेल किंवा जर तुम्ही नवीन अगदी नवीन शिकत असाल तर तुम्ही मार्जिनसाठी दोन इंच घ्या. छातीमध्ये देखील दोन इंच घ्या मार्जिनसाठी. जितका आपण छातीमध्ये मार्जिन घेतो तितकंच आपल्याला कमरेमध्ये देखील मार्जिन घ्यायचं आहे. गळा रुंदी इथे आपण अडीच इंच घेणार आहोत. गळा लांबी आपली साडेपाच इंच आहे. तयार ब्लाऊजवरती साडेपाच इंच गळा लांबी असेल तर मार्जिनसाठी आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं असतं, तर मी ते साडेसहा इंच घेणार आहे. आणि इथे खालच्या साईडला देखील आपण गळा रुंदी अडीच इंचच घेणार आहोत. आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गोलाकार आकार काढून घ्यायचा आहे गळ्यासाठी. तर आता आपण मुंड्याचे माप पाहूया. तर मुंड्यासाठी मी इथे दीड इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तसेच टेप खालती ओढून आपण आणखीन एक एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हे आता मुंड्याचे आकार आपण काढून घेतलेले आहेत. हा दीड इंचावरती जो मुंड्याचा आकार आहे तो असणार आहे आपल्या ब्लाऊजच्या पाठीमागील भागाचा मुंड्याचा आकार, आणि जो एक इंचावरती जो पाठ खालच्या मुंड्याचा आकार दिसत आहे तो असणार आहे आपल्या ब्लाऊजच्या पुढील भागाचा मुंड्याचा आकार. तर आता आपण क्रॉसपट्टी घेऊया. तर क्रॉसपट्टी मी तीन इंचाची घेणार आहे. जर ह्या साईडला तीन इंच घेतला असेल तर ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे अडीच इंच घ्यायचं आहे. आणि अशी ही तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. आता ह्या तिरक्या लाईनीवरती आपण कटोरीचं माप टाकायचं आहे. तर कटोरी आपली आहे सव्वा सहा इंचावरती, तर सव्वा सहा इंच कटोरीचं माप टाकलेलं आहे. तर तर कटोरीचं हे जे माप काढलेलं आहे ते कसं घ्यायचं हे हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही माझे मागील व्हिडिओ पाहू शकता आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊजची मापे कशी घ्यायची हे दाखवीन आणि कटोरीचं देखील माप आपण कसं घेतो हे देखील मी तुम्हाला सांगेन. तर तुम्ही मला कमेंट करू शकता जर तुम्हाला नाही कळलं तर. आणि इथून जो पुढच्या मुंड्याचा आकार आहे हा खालचा, तिथून आतल्या साईडला आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा अडीच इंचावर पॉईंट दिला आणि हा कटोरीचा आकार अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आणि इथे आकार हा आपल्याला कुठं जोडायचा हे पहा. मापाच्या ब्लाऊजवरती जे आपलं पुढच्या गळ्याचं माप आलेलं होतं तयार ते होतं साडेपाच इंच. तर आपण साडेपाच इंचावर देखील एक पॉईंट देऊन घेऊया.
हे साडेपाच इंचावर पॉईंट दिला आणि हे एक इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन वाढवून घेतलेलं आहे. तर जिथे आपलं हे साडेपाच आलेलं आहे तिथे हा आकार आपल्याला असा जोडायचा आहे. तर हे तिन्ही हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडल्यानंतर आपल्याला अगदी छान आणि गोलाकार अशी कटोरी मिळणार आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. हे पूर्ण कट करायचं नाही आपल्याला, तर इथून फक्त हा साईडचं कट करायचा आहे, कारण हा आपला होणार आहे पाठीमागील भाग. तो कसा होतो हे तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. तर आता हे पुढील दोन्ही ब्लाऊज हे एकदमच आपण कट करून घेणार आहोत. तर हे झालेलं आहे कटिंग. तर आता इथे फक्त पाव किंवा अर्धा इंच असं तिरकं कटिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने तिरकं कटिंग केलेलं आहे. आता हे दोन्ही भाग आहेत हे आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण पहिला बाहीचं कटिंग घेणार आहोत. तर तर हे आता ऑलरेडी डबल फोल्ड केलेलं ब्लाऊज पीस आहे. यामध्ये आपण आणखीन एक अशी घडी टाकून चोबल फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चोबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला आपण एक लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे जे वरती खाली आपला ब्लाऊज पीस आहे तो कटिंगमध्ये येणार नाही. ह्याच्यावरती आपण बाहीचे माप टाकणार आहोत. तर सुरुवातीला आपण इथे दीड इंच घेणार आहोत आणि ही लाईन आखून घ्यायची आहे. हे दीड इंच म्हणजे आपल्याला हात शिलाईची पट्टीसाठी लागणार आहे, कारण आपली ही ब्लाऊज विदाऊट अस्तरची आहे, त्यामुळे बाहीला आपल्याला हे फोल्ड करून इथे हात शिलाई घालायची असते. तर ह्याच्यावरती आपण बाहीचं माप घेणार आहोत. तर बाही आपली आहे आठ इंचाची, तर मार्जिनसोबत आपण अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेआठ इंच बाहीचं माप घेणार. तर साडेआठ इंचावर इथं पॉईंट दिला आणि इथून दोन इंचावर हा एक पॉईंट दिला आणि मुंडाखुली आपण साडेतीन इंच घेणार आहोत. तर ही आपण साडेतीन इंच मुंडाखुली घेतलेली आहे. तर मुंडाखुली आपल्याला ह्या साईडला घ्यायची असते, तर मी अशा पद्धतीने घेते. तर असा इथून ह्या लाईनीपासून टेप ठेवून घेणार आहे आणि इथे असा मार्क करून घेणार आहे. तर ह्या लाईनीवरती आपल्याला बाही रुंदी घ्यायची आहे. तर बाही रुंदी आपल्या ब्लाऊजची आठ इंच आहे. तर इथं आठ इंचावर पॉईंट दिला आणि इथून इथंपर्यंत तिरकी लाईन आखायची आहे. सरळ तिरकी लाईन आखायची नाही, तर थोडीशी गोलाकार अशी लाईन आखायची आहे. मी तुम्हाला लाईन आखून दाखवते म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. तर ही सरळ लाईन आखलेली आहे, ह्याला आपण थोडंसं गोलाकार आकार करायचा आहे बघा अशा पद्धतीने. तर हा झाला आपला बाहीचा आकार. तर आता इथे आपण दंडघेर घेऊया. तर दंडघेर आपला साडेपाच इंच आहे. साडेपाच इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचा आहे. आणि इथून जे आपण बाहेरुंदीचं माप दिलेलं आहे इथून पुढे देखील आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिनसाठी. तर इथं कपडा आपला शिल्लक नाही आहे, त्यामुळे मी इथं थोडासा असा तिरका जोड देणार आहे. तर आपला असा जोड येणार आहे, हे पाहू शकताय तुम्ही.
एवढा तिरका आपला आहे, जे चॉकचं मार्किंग दिसते इतका आपल्याला जोड येणार आहे. तर आता आपल्याला बाहीच्या पुढच्या भागाचा आकार द्यायचा आहे. तर इथून बाही रुंदीचं माप आलेलं आहे तिथून ते दोन इंच, या दोन इंचामध्ये किती अंतर आहे ते पाहून घ्यायचं आहे आणि याचा सेंटर काढायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथून खाली आपल्याला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा, तर अर्धा इंचावर पॉईंट दिला आणि इथे असा हा आकार काढून घ्यायचा आहे. तर हा बाहीचा आपला पुढील भागाचा आकार काढून झाले. आता आपण बाही कट करूया. तर इथे आपल्याला बाही कट केल्यानंतर सेंटरला पहिला अशा पद्धतीने नॉच मारून घ्यायचा आहे आणि ही जी खालच्या साईडला आपण सुरुवातीला लाईन आखलेली ती कट करून टाकून द्यायची आहे. आणि इथे जी हात शिलाईची लाईन आखलेली आहे इथे देखील आपल्याला एक कात्रीने असा कट मारायचा आहे. आता ही बाही आपल्याला उघडून घ्यायची आहे आणि हा बाहीचा पुढचा आकार देखील आपण कट करून घेणार आहोत. फक्त एक साईडचा करायचा आहे. इथे देखील कात्रीने कट मारायचा. तर आता आपली बाही कट करून झालेली आहे. आता आपण साईड पीस, कटोरी आणि क्रॉस पट्टीचं माप घेणार आहोत. हा फक्त ह्याच्यावरती आपल्याला असा ठेवायचा आहे, अगदी व्यवस्थित येईल असं. ही पेपर कटिंग करायचं नाही किंवा काही तुम्हाला कमी जास्त इकडं वाढवा तिकडं वाढवा त्याचं इतकं माप घ्या, काही करायचं नाही, जसं आहे तसं ठेवून द्यायचं आहे. आणि फक्त इथं शोल्डरला एक लाईन आखून घ्यायची आहे. इथे वरच्या साईडला थोडी थोडीशी इथं आणि झालं. ह्याच्यावरती फक्त हाताने थोडं प्रेस केला तर जसं तसं आपल्याला साईड पीस मिळणार आहे. तर हे पहा, तर हे साईड पीसाचं माप आपलं जसं आहे तसं मिळालेलं आहे. तुम्हाला देखील दिसत आहे, त्यामुळे मी तसंच कट करते, डार्क वगैरे करत नाही, तर कट करून घेते. आपल्या ब्लाऊजची बाही जेव्हा थ्री फोर्थ असते तेव्हा आपल्याला एक मीटर ब्लाऊज पीस लागतो. तर इथे ह्यांनी ऐंशी सेंटीमीटर दिलेला आहे, त्यामुळे कपडा आपला थोडासा शिल्लक राहिलेला आहे. ह्यातच आपल्याला जोड वगैरे देऊन कटोरी आणि क्रॉसपट्टी देखील बसवायची आहे. तर पहा, इथे आपली कटोरी बसत नाही, त्यामुळे हे जो कपडा तुकडा दिसतोय तो मी जोड देणार आहे. तर तो तिथे ठेवून घेतलेला आहे, अर्धा इंच मार्जिनसोबत व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण आता कटोरीचं माप टाकणार आहोत. कटोरीचं माप घेणार आहोत. आता हा भाग ठेवल्यानंतर जो सरळ भाग आहे म्हणजे जिकडे दुमडलेली बाजू आहे तिकडे एक लाईन आखून घ्यायची आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. तर इथे देखील आपल्याला कटोरीचा आकार मिळालेला आहे. आता ह्याच्यावरती मी थोडं डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल आणि मग आपण कटोरी देखील इथेच वाढवून घेणार आहोत. तर ह्या साईडला सव्वा इंचावर पॉईंट दिलेला आहे हे पहा, आणि इकडच्या साईडला देखील सव्वा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि वरच्या साईडला आपण अर्धा इंचावर पॉईंट देऊन अशा पद्धतीने आकार काढून घ्यायचा आहे. सव्वा इंचापर्यंत आकार येईल अशा पद्धतीने काढायचा आहे आणि ह्या साईडला फक्त पाव इंच वरच्या साईडला घ्यायचं आहे आणि सव्वा इंचाचं मार्किंग केलं आहे तिथं जोडून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडला कटोरीच्या सेंटरपासून खालती दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि दोन्ही बाजू अशा तिरक्या जोडून घ्यायच्या आहेत. आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत.
आता या कटोरीला जोड आलेला आहे तो अगदी आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. आता या शिल्लकच्या कापडामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी आपण तीन इंच घेतलेली होती, तर इथे आपण साडेतीन इंच घेणार आहोत आणि ह्या साईडला तीन इंच घ्यायची आहे. ही क्रॉसपट्टी फक्त बाहेरच्या साईडची झालेली आहे. दुसरी आतली क्रॉसपट्टी येणार आहे ती दुसऱ्या शिल्लकच्या ब्लाऊज पिसातली लावायची आहे. तर मी इथे साडेतीन इंच घेतलेली आहे. ती जी क्रॉसपट्टी असणार आहे दुसऱ्या कापडाची ती तीन इंचाची घेणार आहे. तर ही साडेतीन इंचाची घेतलेली आहे. तर ही क्रॉसपट्टी आता कट करून घ्यायची आहे. तर आता जो आपण फ्रंटचं मार्किंग केलेला जो भाग होता तो आपला पाठीचा भाग असणार आहे. तर त्याच्यावरती आपण गळ्याचं माप घेऊया. तर इथं गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि पाठीमागील गळ्याची उंची आपल्या सहा इंच आहे. तर मार्जिनसोबत आपण साडेसहा इंच घेतलेला आहे आणि हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. खालच्या साईडला देखील मी अडीच इंचच गळा रुंदी घेतलेली आहे आणि ते असाच आपल्याला गोल आकार काढून घ्यायचा आहे. ह्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग आता पूर्ण झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला, माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
तर हे आपले आता दोन्ही कटोरी ब्लाऊज कट करून झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओ.